चारा कसला माझी हे वाढायला पाऊस झाला पाडायला पाऊस झाला ना वाढ टाकून नाही खत शेण खत वापरेल त्याला त्याच्यामुळे वाढलं त्याच्यामुळे वाढलं ती एवढा कापू का मग ना हे बरोबर कापायचे आज म्हणजे आज तेवढे डोरायचे काम होऊन जाईल जाईना काय काम आज मला घरी काम आहे थोडस बाहेर जायचं रोज जातो बाहेर जातो गावात जातो आता बाहेर गावी जायचं गावाला गावाल बाहेर गावी जायचं किडे ना तळशील काय चुकाली ती आता कोण आपली ती जागा पाणी घेतली असते ना काय चाललंय काय नाही काय नाही राम काय जोडे आज लय मोड मध्ये मस्त काय गप्पा गोष्टी पावा लागत काय बरं दिसत नाही आता दोघ जण जवळ उभे आम्हाला कुठे वाईट वाटत आनंदाची गोष्ट आहे प्रपंच एक विचारच पाहिजे नवरा बायको बरोबर आहे ना तर प्रपंच चालू तू तुम्ही कधी बाहेर राहते त्याच्यामुळे आज पण सगळं आमचं एकत्र पाहिलं म्हणून मला आनंद वाटला सगळं चालू राहतं क्लिअर कट आमचं कस आहे घरी असला का लई विचार बाहेर गेला म्हणते नाही सकाळ आज लोक आहे आपलं त्याला काय माहिती आपल्या घरातलं काय बहिणी सने नाही आज तुम्हाला एकत्र पाहिलं मुळे थोडंसं काय काय काम करीत कधी भाऊ जाते बाहेर काम का ना। ना। ना काम जावं लागतं एकत्र दिसले नाही नाही काही नाही काय नाही आलो तुला काय काय काम काय नाही काय कोण लगेच टाक आता तू कुठे जाणार आहे मी चाललो आता घरी बाहेर चालू केलं माझं थोडं काम आहे मलाही काही काम नाही मग चालतंय का येतो चल मग काय गाडीवर काय कोण नाही मला जोड जाऊ आपण जोड हा चालेल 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 एवढं कापून घेते जाण टाकून त्याच नेऊ आज एक तर पावसाचं वातावरण आहे पाऊस येतो काय पण सारायला नेसतं पाणी पाणी होऊन जात मग पण आता झाली मी ना एकदा घरी जाते इळा बिळा घेऊन येते बाई यांच्याकडे चावी गेली का आता घर काय ना उबडायची माया कस डोक्यात नाही काय हे कुलूप लावून गेलो तर आपण यांच्याकडे चावी घ्या काय माया डोका ना माया इथून पण द्या तर राहत नाही काही जात एक काम करते शपत्रावलाच फोन कर बोलून घेते घरी हॅलो हा शेरपत्राव पुढे जाऊ दे आहे का बरं बरं या ना मग इकडं नाही नाही काही नाही ये नाही ना घरी म्हणून तो फोन केला नाही तर मग तुम्हाला माहिती त्यांना फोन लावलेला कस तर त्याला अडवीस काय गुतेल राहत शिरप्याजवळ टायम आहे सारखे फोन लाईल हा या मग मी एकटे की घरी हा चल येऊ का येऊ राहिले ते आले का मग बरोबर काम करून घेतो हा केलं घरी नव्हतं काम होत त्यांचा मित्र होता टोपीवाला कोण करत का सांगता तुम्ही दरवाज मागत ना म्हणून आज बोलेल मी तुला लयाला फसवलं आनंद लिहिला फासवला बरोबर फोन केला त्याच्यामुळेच केला मी म्हटलं आज कामच त्याच्या वारस फोन लावला का तुमच्या फोनला कधीच रेंज राहतो नाही रेंज कमी कायच रेंज कमी तुम्ही म्हणता म्हणून ते काय हिमन मारता काय करता काय मी तुम्हाला घाबरतात काय नाही घाबरत आणि मग तुकडं फुकड करते <laughs> हा मग तेच ना मी तुम्हाला फोन असं केला दरवेळेस ला होते मी पण तुम्ही काय करता करता मग फोन आला का बाजूला ठेवून नाही तुम्ही कामात ये नाही मी आज गावात ये पण आज कसे तुम्ही म्हणले मी जाणून ना हा म्हणून ता, हा का ते जरा असते मी तुम्हाला बोलले बरोबर मला माहित होत ते गेले म्हणून मी तुम्हाला बोलले काय म्हणजे काय का खरच मला माहिती तुम पण मग ते तुम्ही टाळी का त्याच्यामुळे मी बोलत नाही मग जास्त ना? एक नंबर खरंच मला तर तुमची गरज काम पडली तुम्हाला माहिती आहे आता मानावर वयस्कर झाला म्हातारा झाला त्याच्यामुळे काहीच होत हां हा त्यांना जर सांगितलं ठोकायचं ते काय करते आज नाही उद्या उद्या नाही परवा असंच चालू आहे झाली सहा महिने तास त्याने काय हात लावलाच नाही हा

नाही नाही घरीच पण म्हणज कोले ठोकायला सांग बरं तुम्ही काय नाय आता काय ठोका पटाणा मग लोक येते जाते तुमच्या डुप्लिकेट चाव्या मागच्या नाही तुम्ही मोडदार संशय मोड पण मग करते का मग ठोकायचं ठोकदायचं तर आज हायच आहे पुढे ठोका शंभर टक्के ठोकून जाणार आहे ना त्याचं बोलेल बर का तुम्हाला अरे तू आज पूर्ण करतो ना तू तुलाही मग दिली ना आज वेळ आलाय ना सोडणार आज मोडतच आहे खरंच ना तुम्हाला पुढं पण पुढे ठोकायला राहणार नाव सांगतो मला इथं तुझं दार लागली ती घर लावली बाथरूम मोकळाचे ना बाथरूम मग टो काय तो काय कळणार बाथरूम मध्ये टाकून मला माहिती आज तुला खुशच करतो मला खरंच खुश करा तुम्ही आज नाही आपलं क्लिअरच बरं जागा म्हणाल किती भारी वाटलं माहिती खबर बरं मी काय होतो लगेच काय सुरू लगेच म्हणजे खून यायच्या आधी आवरलं पाहिजे आपलं आवाज काढू नको का ना आवाज तर ना मला माहिती तुम्ही कशी तुम्ही कसे मला माहिती नावाळ ठाल मग दान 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 ठोको एवढं नाही नावाज जाईन कोणला ठ ठेकेला ठोका गेल तो ना पाच मध्ये एवढं जाऊन दे शिरपत्राव सारखा ठोकट तुरी पाहिलं नाही आजपर्यंत त्याच्यामुळे तुम्हाला काय बरं तुम्ही हातात देत नाही ते आता म्हातार झालं त्याच्या अंगण वार गेलं ते हातात बारीक हातात तास नाही येत नाही पायबर किती मोठे मावले काय बापरे केवढे पाहिजे मावत नाही नाही मग आता बोलायचं तू कधी चालू नावरावरा

मग हातच हा? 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 दे बसला मटार्‍याचा हातच पुरत नव्हता म्हाताऱ्याचा मटार्‍याचा तुम्हाला बोलले फाकार बरं मी काय तो होईन कस काय झालं ठोका हात बाहेर तण ठोका एक बाहेर दा ठोका म्हणजे कसं काय टांगेत तर माणूस पाहती बाहेर ठोकलो आपण काय करतोत आपल्याला माहिती ना लोक लोकांनी पाहिलं लोक लोका काय लगेच हे आहे पण हे वर रे हातच पुरत नाही बघूस कधी दापकर मी आता काही आला माणसे टांगे जात झालं बरं जाऊ मी पानावर ठोक बारीक बारी तुम्ही असताना येथ्या हातातच नाही घेत काय पाय मग किती लांब असं लागत ना मग आमच्याकडे नाही असं मजबूत तुम्ही आता एक दिवस घरी आले का मानावर नाही ना तर घरी चाव्या नाही आले घरी तुम्ही एक दिवस या बर जाऊन दो मला ठोकनं आवडलं मला आवडला पण तुला असं तुझं ठोकायचा आव्हान मला लई आनंद आला अहो मी पाहिलं ना पहिला असं डॉक्टर कसं मला हे ठोकायचं तुम्ही काय म्हणे मक्का ठोकू का आय पहा ना आवरा नाही का म्हण मोटरची बिटी ठोकायची सांगितलं होतं का हा अरे द्या मी म्हणले मका तेज म्हणलो मका ठोक का बाथरूम मध्ये ठोक असं झालं अ मला वाटलं तुम्ही असं का म्हणाल मका नाही इकडे एवढी बारी जागा असून मका का करती आता उद्या परत तो तुवा नवरा नाका मग घरात येन येवर ठोक आपण मी माहिती का ते कपडे टांगास ती स्टँड नाही आता त्या आणून बेल mantle ठोकून ले सगळं ठोकून हा चालू पूर्ण ठोक तो म्हणजे मग तुला पद अडचणी येणार नाही तुम्हाला लागलं ना मग थोकाय नागणार नाही तुला जर हिरबो ठोकायचं म्हणलं तर कम से कम तुला पाचशे रुपये द्यायला लागतो तीन ठोकायचे का तीन नाही नाही हिरबो ठोकायला पाचशे रुपये देळव ठोकेल देऊन घेऊन पाचशे दे तुमच्या हत्यार घेऊन आपण मग आमच्याकडन मातर मला सांगत राहतो मी हात्या कधी विसरत नाही हात्यार विसरणार अडचण आणि मग काय हाता कवाय का चालतो हातर सगळं ठोकता आल हात न का ठोकला असतो हाताने तुझा हातर बर हात्यार कस आपलं आवडला ना हात्यार हातर बाय ते या हातीर बाय बुस